नमस्कार, आपण आलो आहोत करंजोली या गावामध्ये आणि मोसंबी या फळाला मोठी गळ अति पावसाने झालेली आहे आणि जवळपास एक पूर्णतः झाड खाली आलेलं आहे. या अनुषंगाने आपल्यासोबत अ, येथील शेतकरी आहेत. अ, काय सांग, आपलं नाव सांगा.
धनराजजी कोंडकर.
धनराजजी कोयमकर.
जोरान
धनराजजी कोयमकर. नऊशे झाड आहे.
शेती
शेती दोन एक सहा एकर आहे.
हं. त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये पूर्ण मोसंबी आहे.
मोसंबीची पूर्ण गळ झाली.
मोसंबीची पूर्ण गळ झालेली आहे.
बरं, आपल्या शेतामध्ये जे मोसंबीची गळ सुरू आहे हे कशाने झाली?
त्यामुळे
कशाने? पावसामुळे, अति पाऊस.
अति पावसामुळे
बरं, किती किती झाड आहे?
झाड आहे नऊशे.
नऊशे झाड आहे. किती रुपयात नुकसान झालं?
नुकसान झालं चार लाखाचं.
आता काय मागणी आहे आपली?
काय मागणी ते सरकार काय देते, नुकसान भरपाई दिली
नुकसान
हेक्टरी पन्नास हजार.
पाहिजे.
सोबत एक अ, शेतकरी आहे, हे काय काय सांगणार?
विनोद बोल.
पण शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के नाही म्हणताना पण सत्तर टक्के पूर्ण मोसंबीची गळ झाली आहे. त्या हिशोबानं सरकारने मोसंबीच्या जो लागत आहे डिसेंबर जानेवारी महिन्यापासून आपण याची लाग म्हणजे हे करतो, मशागत करतो, तेव्हापासून तर एकदम म्हणजे जवळपास दहा ते अकरा महिने आपण यांना हे करतो, पण हे मधातच पूर्ण गळ झाली याची. त्याला म्हणजे आता रोगराई म्हणू शकतो, अतिवृष्टी म्हणू शकतो, किंवा आता असं म्हणजे नैसर्गिक संकट आलं, त्याचं नैसर्गिक संकट आलं तर याचा म्हणजे याच्यासाठी सरकारने भरघोस मदत करावी. शेतकरी पहिलेच कर्जबाजारी आहे आणि कर्जबाजारी पहिलेही आहे, आता बी आहे. असं म्हणजे जे आता असं अचानक संकट आलं याच्यावरती सरकारने भरघोस मदत करावी अशी आमची म्हणजे पूर्ण गावकऱ्यांची इच्छा आहे.
तोंडाशी आलेलं
आमची गावकऱ्यांचीच नाही, नरखेड काटोल पूर्ण क्षेत्र जे आहे सर्वच ठिकाणी म्हणजे असं नुकसान नाही.
गोय झाली आहे.
तुम्ही जिकडे पाहाल तिकडे सर्व म्हणजे सोयाबीन घ्या, मोसंबी घ्या, संत्रा घ्या, कपाशी घ्या, सर्वांचं म्हणजे पूर्ण नुकसान झालेलं आहे. याला म्हणजे आपण जे अतिवृष्टीमुळे जे संकट झाला आला आहे शेतकऱ्यावरती, एक तर म्हणजे आता म्हणजे जीवन कसं जगाचं हेच म्हणजे आता शेतकऱ्याला समजून नाही राहिलं. त्यासाठी सरकारने भरघोस मदत करा, म्हणजे कर्जमाफी तर केलीच पाहिजे, पण ते
लवकरात लवकर कर्जमाफी
दिवाळीच्या पहिले
जे आता हे जे अचानक संकट आलं शेतकऱ्यावरती, जे आता म्हणजे आता आम्ही माल विकला असता पैसे आले, पण हे मालच नाही तर विकन कुठून?
हे नुकसान भरपाई कास्तकाराची.
तर याच्यासाठी शेतकरी आपण म्हणजे सरकारने शेतकऱ्याची पूर्ण मदत करायला पाहिजे. पाहून घ्या, हे इथं पूर्ण माल होता, हे काही दिसून नाही राहिलं तुम्हाला, पाहून घ्या.
इकडे इकडे इकडे
आणि इकडे पूर्ण गळ झाली आहे, पाहून घ्या तुम्ही.
हे पूर्ण झाड हे अशा आता म्हणजे पूर्ण वेचू वेचू आम्ही बाहेर फेकल्या की आणखी याच्यामुळे पूर्ण हे नाही झालं पाहिजे म्हणून.
दोनशे मोसंब्या कमीत कमी दोन.
नव्वद टक्के हा माल खाली पडलेला आहे.
हम्म.
परत आपल्यासोबत एक शेतकरी आहे.
मी करंजोली येथील शेतकरी. माझ्या शेतामध्ये पण मोसंबीचे हजार झाड आहेत आणि हजार झाडामध्ये आज पाच टन पण माल निघू शकू निघू शकून नाही राहिला आहे, सगळ्या गळलेला आहे.
सारा गळला.
आणि आमच्या इथल्या महिला शेतकरी ज्या आहेत त्या आमदार साहेबाजवळ गेल्या होत्या निवेदन द्यायला, त्यांनी आम्हाला उडवा उडवीचे उत्तर देऊन अजूनपर्यंत आमच्या शेतापर्यंत आलेले नाही आहे. आणि आमच्यासोबत आम्ही कष्ट करून हे सगळं पिकवतो. आम्हाला लोकप्रतिनिधी आम्ही शेतकऱ्यांनी निवडून दिला, पण तो आमच्या आज आमच्या दुःखाच्या याच्यात मध्ये तो सहभागी होऊन नाही राहिला आहे. त्यामुळे त्यांनी येऊन आणि सर्वेची ऑर्डर आज अजूनपर्यंत द्यायला पाहिजे होते. हे हे बघा नुकसान किती झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे.
हे बघा, आपण
यामध्ये
इकडलं इकडलं
आपण बघू शकता, हे हे बघा शेतकरी हे दाखवत आहे आपणा.
यामध्ये शेतकरी काय करणार?
हे बघा, आपल्या मोसंबी ही जवळपास नव्वद टक्के गळी आलेली आहे. अति अल्प लहान माल शिल्लक आहे, दहा पर्सेंट हे हातात येणार का की नाही हे सांगता येत नाही. येणाऱ्या दिवसामध्ये अति परत अतिवृष्टी झाली तर हे माल सुद्धा शेतकऱ्याच्या हाती लागण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
माल विकाय चालू झाला ना, माल काय काय विकन काय
माल
चला चला चला
रामभाऊ रामभाऊजी ढवळ, मुक्काम करंजोली, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. माझी शेती या बगीचाला लागून शेत आहे माझं चार एकर. तिथं आज मोसंबीची एवढी गळ झाली आहे का सांगू शकत नाही. आता तुम्ही बघत असाल येथे आता ज्या शेतात उभे आहोत आम्ही, येथली जे मोसंबी गळलेली आहे, कास्तकार आज काय करणार आहे समजून चला. हे निसर्गाच्या पायी म्हणा किंवा अतिदृष्टीच्या पाण्यामुळे म्हणा, तर भरपूर गळ झाली आहे. आज तीनशे साडेतीनशे फळामध्ये अडीचशे फळ खाली आलेलं आहे, पन्नास ते शंभर फळ जेमतेम राहिलेलं आहे झाडावर. आज विक्रीचा टाईम आला आहे. कास्तकारानं काय आत्महत्या करावं का काय करावं? आज परिस्थिती अशी आहे कास्तकाराची का शासन बी समजून चला याची काही पाहणी करत नाही. बोलावलं आम्ही आमदार खा खासदार साहेबाला बोलावलं तर ते आले नाही. त्यांना उड उडवाउडवी केली आणि शेतावर येऊन सन्यांनी पाहणी नाही करून राहिले. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून आम्हाला सरकारकडून काहीतरी मदत मिळायला पाहिजे. आजची पोझिशन अशी आहे का आत्महत्या करायची पाळी आली आहे. एवढं फळ गेला का आम्ही आयुष्यात नाही पाहिलं. आमचं आज जीवन या मोसंबीच्या भरोश्यावर पंच्याहत्तर टक्के जीवन आहे आमचं.
कर्जमाफी कर.
याच्यासाठी काय करायचं तर हे गव्हर्नमेंटनं आम्हाला काहीतरी
शासनानं कर्जमाफी करावं.
तुमचा नव्वद टक्के माल गळलेला आहे.
द्यावं.
आता आपली काय मागणी आहे शासनाकडे?
आता आमची मागणी हेच आहे का आम्हाला काहीतरी मदत करा.
एकरी पन्नास हजार.
पन्नास हजार हेक्टर एकरी पन्नास हजार रुपये आम्हाला आज पाहिजे. आमचा आज कर्जमाफी. आणि कारण की आज आमचं एकरी दोन लाखाचं अडीच लाखाची फसल होती आमची. आज आम्हाला कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी आज द्यायला पाहिजे त्यांनी, हे आमची मागणी आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीने ढवळून निघालेला आहे. त्यात नागपूर जिल्ह्यातील एक चांगली अतिवृष्टी झाली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल नरखेड हा, हा तालुका येतो आणि या तालुक्यामध्ये मोसंबी आणि संत्राचा मुख्य पीक आहे आणि जवळपास काय या अतिवृष्टीमुळे नव्वद टक्के माल हा खाली आलेला आहे.
मा झाला नाही तुम्ही अजून दिला असता.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मायबाप सरकारने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडू नये म्हणून पन्नास हजार एकरी मदत करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा
कर्जमाफी.
आंदोलन, आमरण उपोषण.
आंदोलन करण्याचा इशारा करंजोली येथील शेतकरी यांनी दिला आहे. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, नरखेड तालुका.
कॅमेरामॅन नास्तिक कुमार.